काल Congress प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजपच्याच पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत असताना Congress पक्ष खाली करा अशा प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काँग्रेसच्या खासदार मुंबई अध्यक्ष VarshaGaikwad आहेत. ज्या प्रकारे एक ऑडिओ क्लिप समोर आली आहे, त्या ऑडिओ क्लिपमध्ये चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणतात की आता Congress पक्ष खाली करायचा आहे, संग्राम थोपटेंसारखे जर लोक आपल्या पक्षात येत असतील तर त्यांना आपल्याला आता पक्षात घेतलं पाहिजे.
सगळ्यात पहिली गोष्ट हे काय जे बावनकुळे बोलत आहेत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष, त्यांना काय वाटतं मकाऊच्या गेमसारखं आहे का की तीन कोटी रुपये हरले का रात्रीमध्ये, तसं काँग्रेसला घेणं एका रात्री शक्य आहे हे असं त्यांना वाटत असेल तर त्यांचा तो गैरसमज आहे. एक तर मला त्यांना सांगणे आहे की माणसांनी बोलत असताना थोडा विचार करून बोललं पाहिजे. अशीच भूमिका पूर्वीसुद्धा त्यांच्या काही नेत्यांनी सांगितले की Congress मुक्त भारत त्यांना करायचं आहे, पण असं झालं का?
हम्म. हम्म.
मागच्या इलेक्शनमध्ये बघा, जर आपण बघितलं असेल तर चारशेची पार गप्पा करणारी मंडळी दोनशे चाळीसमध्ये सिमटून गेली. काँग्रेसची संख्या त्या ठिकाणी खासदारांची वाढली. Maharashtra त पण तुम्ही जर बघितलं तर किती खासदार निवडून आले काँग्रेसचे, तर जवळपास चौदा खासदार त्या ठिकाणी निवडून आले. हे सगळं जर प्रकरण बघितलं तुम्ही आणि त्यांचं जर बोललेलं बघितलं तर भाजपाचे किती खासदार निवडून आले. सातत्याने विधानसभेच्या इलेक्शनवरती आमचे नेते आदरणीय राहुल गांधीजी बोलतात आणि सांग सांगतात की ज्या तऱ्हेने मतदान याद्या तयार झाल्या, निवडणूक आयोगाने ज्या तऱ्हेने काम केलं त्याच्यावर त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केले. त्यामुळे विधानसभेमध्ये तुम्ही सांगत असला जरी किती मोठी बडजोई करून की आम्हाला मोठ्या प्रमाणात जागा मिळाल्या, प्रत्येकाला माहिती आहे की ते इलेक्शनमध्ये काय झालं.
हम्म.
त्यामुळे जनतेने त्यांचा कौल दिलेला आहे, जनता ठरवत असते.
हम्म.
आणि जे Congress पक्षाबद्दल ते बोलतात, असे खूप लोक येऊन गेले बोलून Congress पक्षाला संपवण्याची भाषा करून, पण Congress हा विचार आहे आणि हा जनमानसातला विचार आहे. Congress ही जवळपास आता बघितलं तर एकशे पस्तीस वर्षापूर्वीची पार्टी आहे.
हो.
स्वातंत्र्य लढ्याच्या पूर्वीपासून, स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेण्यापासून जेवढी प्रगती झाली, आता ज्या इन्स्टिट्यूट ते पब्लिक इन्स्टिट्यूट ते विकतायत त्या सुद्धा काँग्रेसनेच तयार केल्या. त्यामुळे Congress हा विचार आहे, हा काय मरणारा विचार नाही आहे.
नाही, असं म्हटलं जातं की शिवसेना ज्या प्रकारे फोडली, राष्ट्रवादी Congress फोडली, त्या प्रकारे अशी प्लॅनिंग आहे का की Congress सुद्धा फोडली जाईल? जसं ते म्हणतात की Congress खाली करायची आहे.
नाही, मला कळतच नाही की शिवसेना फोडली, जसं एन सी पी फोडली, तसंच तऱ्हेने जे आहे ते Congress फोडण्याचा प्लॅन आहे. म्हणजे तुमचं काय आहे? आणि Maharashtra तल्या जनतेने पण समजून घेतलं पाहिजे की एका पक्षाचा प्रदेशाध्यक्ष बोलतो की आपण तुम्ही जे आहे ते पक्षाला फोडा, पक्ष म्हणजे मला कळत नाहीये. राजकारण एवढं घाणेरडं राजकारण करण्याचा प्रकार जो आहे ना तो भाजपाने सुरू केलेला आहे. Maharashtra च्या राजकारणामध्ये राजकारण हे विचारधारेवर असतं किंवा कोणत्याही पक्षामध्ये जॉईंट होत असताना प्रत्येक कार्यकर्ता हा विचारावरती त्या ठिकाणी जातो आणि एका पक्षाशी एकनिष्ठ राहतो, तो पक्षाबदलात त्या ठिकाणी संधी देत असतो. दुर्दैवाने आता आम्ही बघतो मंत्रिमंडळात बघा, आमदारांमध्ये बघा, मॅक्झिमम तर इकडे तिकडची मंडळी गेलेली त्यांच्या पक्षामध्ये उपरे कुठे त्यांच्या पक्षामध्ये स्वतःचा कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी मिळते. एम एल सीच्या मध्ये जे लोक बोलतात ते कुठल्या पक्षातून आलेले आहेत, जगजाहीर आहे. दुसरे पक्ष फोडा आणि त्या ठिकाणी तुम्ही राज करा, ही भूमिका जी आहे ना, हो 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 मला माहिती आहे, मी ऐकलं त्यांचं.
नाही, ते असंही म्हणतायत की पदाधिकाऱ्यांना त्याचा आर्थिक फायदा.
ते असे सांगतात की बघा संध्या तुम्हाला देणार, माझं तर भंडारीजी आमच्याशिवाय नेहमी भांडतात, भंडारीजींना प्रश्न आहे माझा, त्यांना का नाही संधी मिळाली? ते तर बीजेपीचे काय म्हणतात कट्टर सुरुवातीपासूनचे आहेत. आज बीजेपीचे कट्टर जी मंडळी होती किंवा आर एस एसशी जुडलेली जी मंडळी होती त्यांना कुठे एम एल सीला संधी मिळते? सगळे तर उपरेच आहेत, सगळे तर बाहेरूनच आलेले आहेत. आता एकेकाची नावं घ्यायची गरज नाही, पण सगळ्यांना माहिती आहे की त्याच्यामध्ये आलेली सगळी मंडळी ही बाहेरून आलेली मंडळी आहेत. भाजपा हा बाहेरच्यांचा पक्ष झालेला आहे. पण माझा प्रश्न हा आहे की महाराष्ट्रातील जनता ही सुज्ञ जनता आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते हे पक्षाच्या विचारधारेशी त्या ठिकाणी जुडलेले आहेत आणि एकनिष्ठ आहेत. तुम्ही एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, लोक सुज्ञ आहेत, लोकांना समजतं की सातत्याने ही पार्टी बदलणारी मंडळी कोणाचीच नसतात, ही स्वतःच्या स्वार्थासाठी जातात, हे काहीतरी यांच्यावरती दडपण असतं म्हणून जातात. त्यामुळे मला एक सांगायला पाहिजे की त्यांनी काँग्रेस पक्ष फोडण्याची भाषा तर करूच नये. काँग्रेस पक्ष जो आहे तो मजबूत पक्ष आहे, काँग्रेस पक्ष आहे तो फार जुना पक्ष आहे. इथे जे कार्यकर्ते आहेत ते विचाराशी जुडलेले आहेत, सत्तेशी जुडलेली मंडळी होती, स्वार्थाशी जुडलेली मंडळी होती, ज्यांचं स्वतःचं काहीतरी ईडी सीबीआय इन्कम टॅक्सशी अडकलं होतं, ती मंडळी त्या ठिकाणी घेण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. आणि मला आता वाटतं ती सगळी मंडळी काँग्रेस काय इतर पक्षातून गेलेली आहेत, आताच जे उरलेली आहेत ती पक्षाशी कार्यकर्ते आहेत आणि पक्षाशी.
तुम्हाला विश्वास आहे की धक्का बसणार नाही काँग्रेसला कुठलाही?
नाही, मला पूर्ण विश्वास आहे की धक्का बसणार नाही. कशासाठी धक्का बसेल? मला एक गोष्ट सांगा, जर वर्षा गायकवाड या पक्षाने मला खूप काही दिलेलं आहे, प्रत्येकाला पक्षाने दिलेलं आहे, आणि जर पक्षाने दिलेली गोष्टीबाबत जर वर्षा गायकवाड असेल किंवा कार्यकर्ते जर सक्षमपणे त्या ठिकाणी आता आता वेळ आहे, ज्या वेळेला पक्षाला पण गरज आहे आणि ज्या वेळेला कार्यकर्ता म्हणून तुमची एकनिष्ठता दाखवण्याची गरज आहे, त्यावेळेला मला पक्षाच्या कार्यकर्त्यांवरती पूर्णपणे, बघा लक्षात घ्या, हे सगळे पळणारे कोण असतात? हे कधी कार्यकर्ते नसतात, हे काही मंडळी असतात जी नेते मंडळी असतात, स्वतःच्या स्वार्थासाठी पळतात. त्यामुळे असं नाही आहे की पक्ष संपतो, अशी भाषाही कोणी करू नये की काँग्रेस पक्ष संपवा किंवा काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना खेचा, ही भाषा करणं म्हणजे हे उर्मटपणाचं त्या ठिकाणी म्हणतात ना मस्तीचं एक अजून एक उदाहरण आलेलं आहे की आम्ही काही करू शकतो आणि काही बोलू शकतो, ही भूमिका बरोबर नाही आहे आणि महाराष्ट्रातली जनता ही गोष्ट खपून घेणार नाही हीच मी अपेक्षा करते.
त्यामुळे ह्या होत्या वर्षा गायकवाड. वर्षा गायकवाडने चंद्रशेखर बावनकुळेंनी जे काही पदाधिकाऱ्यांना काल मार्गदर्शन केलं आणि त्यामध्ये सांगितले की पक्ष काँग्रेस पक्ष खाली करायचा आहे, त्यावर उत्तर दिलं. त्यांचं असं म्हणणं आहे की काँग्रेस हा एक विचार आहे, अनेक जण संपवायला गेले मात्र काँग्रेस पक्ष कधीही संपणार नाही. कॅमेरामॅन विनय राजभर समी वेदांत नेप, एबीपी माझा, मुंबई.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.